मुलांची सुट्टी आणि त्यात भयंकर उन्हाळा, मग मुलांसाठी हा बेत आज झालाच पाहिजे। उन्हाळ्यासाठी खास बेत आज आपण तयार केलेला आहे। चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूयात। Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे। इथे मी अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे। उडदाची डाळ आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण डाळीवर भरपूर पावडर असते, तर म्हणून डाळ जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे। तर इथे मी चोळून चोळून ही डाळ धुवून घेतलेली आहे। तर आता नळाखाली मी दोन ते तीन वेळा मस्त अशी डाळ धुवून घेतलेली आहे। आता डाळ बुडेल इतकं पाणी यामध्ये घालून ही डाळ जी आहे ती आपल्याला पाच ते सहा तास भिजत ठेवायची आहे। यानंतर इथे आता आपण तयार करणार आहोत गोड दही। तर इथे मी एक मोठी वाटी दही घेतलेला आहे आणि हे दही जे आहे ते आपण गाळणीने गाळून घेणार आहोत, म्हणजे मग हे दही जे आहे ते एकदम स्मूथ तयार होईल। तर अशा पद्धतीने मी हे दही जे आहे ते मस्त असं स्मूथ तयार करून घेतलेलं आहे। चमच्याने चांगलं मिसळून घेते आहे। बघा एवढं स्मूथ दही मस्त असं तयार झालेलं आहे। तर ह्यामध्येच आता आपण घालणार आहोत पिठी साखर। तर मी इथे तीन चमचे पिठी साखर घातलेली आहे। साखर तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता आणि चिमूटभर मीठ मी इथे घातलेलं आहे। तर मी इथे सैंधव मीठ वापरलेलं आहे। आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे जे आहे ते आपलं गोड दही तयार झालेलं आहे। तर हे दही मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे थंड करण्यासाठी। आता इथे पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव कप चिंच घातलेली आहे। इथे आपण चिंच गुळाची चटणी तयार करणार आहोत. यामध्येच आता जितकी चिंच तितकंच आपण इथे गूळ घेतलेला आहे. तर पाव कप गूळ मी इथे घेतलेला आहे. चांगलं उकळू द्यायचं आहे याला. इथे माझ्याकडे आहे भाजलेल्या जिऱ्याची पावडर. तर अर्धा चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर इथे घातलेली आहे. जिरं थंड असते आणि चवही त्याची छान असते. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे काळं मीठ. काळं मीठ घातलेलं आहे पाव चमचा. काळ्या मिठामुळे काय होतं, चवही वाढते आणि पाचक पण असतं काळं मीठ. लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा आणि हे सर्व चार ते पाच मिनिटं मस्त असं उकळून घ्यायचं आहे. ही जी च-, चिंच गुळाची चटणी आहे ती झटपट तयार होणारी चटणी आहे. यामध्ये चिंच भिजत वगैरे ठेवायची गरज नाही आहे. तर आता मी मस्त असं ह्याला उकळून घेतलेलं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे. थोडं थंड करून घेऊया आणि त्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी हे गाळणीने गाळून घेते आहे. आंबट गोड तिखट अशी चिंच गुळाची मस्त अशी चटणी पटकन आपण तयार केलेली आहे. बघा जास्त वेळ झाला नाही. गोड दही आपण तयार केलं, चिंच गुळाची चटणी तयार केली. चटणीला बघा मस्त अशी शाईन आलेली आहे आणि घट्ट झालेली आहे. आता इथे आपण तयार करणार आहोत पुदिन्याची चटणी. तर इथे मी अर्धा कप पुदिना घेतलेला आहे. पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धा कप कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मात्र मी देठासकटच घेतलेली आहे.
स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर चार पाच मिरच्या घातल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता इथे. आणि एक मोठा चमचा मी दही घेतलेला आहे. एक चमचा मी इथे साखर घेतलेली आहे. तर इथे मी पिठी साखर वापरलेली आहे. काळं मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि पाव चमचा मी इथे सैंधव मीठ वापरलेलं आहे. दोन तीन बर्फाचे तुकडे घातलेले आहे जेणेकरून त्याचा रंग छान राहावा. तर इथे चटणी मी मस्त अशी वाटून घेतलेली आहे आणि ही चटणी जी आहे ती बघा मस्त अशी हिरवीगार तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण इथे करणार आहोत हिंगाचं पाणी. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये, त्यामध्ये पाव चमचा हिंग आणि पाव चमचा मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे आणि हे पाण्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाणी आपण बाजूला ठेवून देऊ. आता सर्व चटणी वगैरे आपली तयार झालेली आहे. इथे डाळ जी आहे ती मस्त आता फुलून आलेली आहे. तर मी इथे चार पाच तास न ठेवता तीन चार तास इथे झालेले आहेत. डाळ चांगली फुललेली आहे, कारण आता गरमी आहे, गरमीमध्ये डाळ लगेचच फुलून येते. डाळीतलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर मिक्सरचं लहान भांडं घ्यायचं, म्हणजे मग डाळ जी आहे ती चांगली बारीक वाटली जाते. एक चमचा पाणी फक्त मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि हे वाटून घेतलेलं आहे. पाणी जास्त ह्यामध्ये वापरायचं नाही आहे. पाणी जर जास्त वापरलं तर मग तुमचे दही वडे जे आहेत ते मस्त तयार होणार नाही आहेत. त्यामुळे पाण्याचा वापर इथे कमी करायचा आहे आणि पीठ जे आहे ते एकदम स्मूथ तयार करून घ्यायचं आहे, तरच तुमचे दही वडे जे आहेत ते अगदी तोंडात घालताच विरघळतील असे तयार होतील. तर इथे बघा मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. फक्त दोन ते तीन चमचे पाण्याचा मी वापर केलेला आहे आणि ही डाळ जी आहे ती मस्त अशी वाटून घेतलेली आहे. आता हे बघा मस्त असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला चार ते पाच मिनटं हाताने चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये मस्त अशी हवा तयार होईल आणि आपले दहीवडे जे आहेत ते मस्त अगदी जाळीदार असे बनतील, मऊसूद बनतील. पीठ थोडंसं सुद्धा रवा राहिलं तर मग दहीवडे जे आहेत ते वरून तर जाळीदार होतात पण आतून त्याचा गठ्ठा तयार होतो आणि व्यवस्थित जाळीदार बनत नाहीत. तर हे असे दहीवडे जे आहेत ते खायला पण सुद्धा चांगले लागत नाहीत, सॉफ्ट होत नाहीत. त्यासाठी असं पीठ तयार करा. आता बघा पाण्यात टाकल्यानंतर हे पीठ वरती असं तरंगत आलेलं आहे, म्हणून समजायचं की आपलं पीठ हे परफेक्ट तयार झालेलं आहे. असं पीठ तयार होणं फार गरजेचं आहे. अगदी स्मूथ हे पीठ तयार होणं फार गरजेचं आहे, तरच दहीवडे तुमचे चांगले बनतील. पीठ व्यवस्थित आपण तयार करून घेतलेलं आहे. आता तेल बघा, तेलाचं तापमान अगदी सामान्य आहे, असंच तेल आपल्याला गरम करायचं आहे, कारण अगदी गरम तेल तयार केलं तर मग दहीवडे जे आहेत ते वरून एकदम कुरकुरीत होतील आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळे तेल जास्त गरम करायचं नाही, साधारण त्याचे बुडबुडे आले पाहिजेत असंच तेल आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. आणि आता बघा हे दहीवडे जे आहे ते मी एक एक करून ह्यामध्ये घालत आहे. आता गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर चांगले ह्याला आपल्याला मस्त असे क्रिस्पी तयार करून घ्यायचे आहेत वडे. तर आता हे मी लहान चमच्याने असं व्यवस्थित उलट करून घेते आहे.
हे वडे एकमेकांना चिकटले तरी टेन्शन घेऊ नका, कारण तळल्या थोडेसे तळल्यानंतर ते सुटे होतात. तर ह्याला असं सुटं करत राहायचं, तर सतत ह्याला हलवत राहायचं, म्हणजे ह्याचा रंग जो आहे तो एकसमान येईल. आणि हे बघा, तळल्यानंतर हे व्यवस्थित सुटे होतात आणि मस्त असे गोल गरगरीत झाले. जर तुमचं पीठ व्यवस्थित झालं असेल तर दहीवडे गोल तयार होतील, नाहीतर मग ते लांबट वगैरे असे तयार होतात. तर इथे आता हे मस्त असे तयार झालेले आहेत, तर आपण हे काढून घेऊया. अगदी कमी तापमानाच्या तेलामध्ये जर तुम्ही हे वडे तळले तर हे बिलकुल तेल पिणार नाही. खूप गरम तेलामध्ये तळले तर त्याचा रंग तर बदलेलच, पण आतून ते कच्चेही राहतील. त्यामुळे असे दहीवडे तयार करा. बघा ह्याचा रंग किती सुंदर आलेला आहे, एकदम soft dahi vade हे तयार झालेले आहेत. त्यासाठी पीठ चांगलं तयार करणं फार गरजेचं आहे. तर आता ही सेकंड बॅच देखील मी तयार करून घेतलेली आहे. बघा किती मस्त हे गोल गोल दहीवडे तयार झालेले आहेत. ह्या वड्यांनी बिलकुलही तेल पिलेलं नाही आहे. बघा दिसतंय तुम्हाला, बिलकुल हे तेलकट नाही आहेत. त्यामुळे असे दहीवडे तुम्ही नक्की तयार करून बघा. आता तुम्हाला दाखवते, बघा बिलकुल ह्याने तेल पिलेलं नाही आहेत, अगदी कोरडे आहेत. आणि मी ह्याला सुरीने कट करून बघते, वरून क्रिस्पी आहेत आणि आतून बघा मस्त असे जाळीदार आहेत आणि पूर्णपणे त्याला जाळी पडलेली आहे, बिलकुल मध्ये गड्डा झालेला नाही आहे. तर असे दहीवडे जे असतात ते दहीवडे अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असतात. पाणी आपलं आता तयार आहे हिंगाचं, त्या हिंगाच्या पाण्यामध्ये आपण ह्याला बुडवून ठेवायचं आहे अर्धा तास. तर आता इथे मी सर्व दहीवडे ह्यामध्ये घातलेले आहेत आणि हे पाण्यात वरती तरंगतात म्हणून झाकण ठेवलेलं आहे, त्यावर वजन ठेवायचं. अर्धा तासानंतर हे झाकण आपण काढूया. बघा हे मस्त असे दुप्पट फुललेले आहेत, छान असे मस्त फुललेले आहेत आणि सॉफ्ट तयार झालेले आहेत, कारण त्याला मध्ये जाळी आहे, तर त्याने मस्त असं पाणी शोषून घेतलेलं आहे. तर हे पाणी आपण काढून टाकायचं, हलक्या हाताने पाणी काढून टाकायचं आहे, व्यवस्थित ह्याला दाबून घ्यायचं. बघा बिलकुल ह्यामध्ये पाणी राहता कामा नये. आता गोड दही आपण तयार केलं पहिल्याच वेळेला, ह्या गोड दह्यांमध्ये हे घालायचं आहे किंवा वरूनही तुम्ही दही घालू शकता. तर इथे आपल्याला जितकं पाहिजे तितके वडे मी ह्या पाण्यातून काढून घेते आणि दह्यांमध्ये बुडवून घेते. तर मस्त असं गोड दही आपलं इथे तयार आहे. त्याला ह्याला बाजूला ठेवून देऊया. आणि आता सर्वात शेवटची स्टेप म्हणजे प्लेटिंग करणं. तर तिखट चटणी आपली तयार आहे, गोड आंबट चटणी तयार आहे आणि दही पण आपलं तयार आहे. तर आपण एका ह्या बाउलमध्ये हे मस्त अरेंज करूया. तर इथे मी आता हे दही वडे जे आहेत ते मस्त काढून घेतले आहेत. थोडंसं दही तुम्हाला हवं असेल त्या हिशोबाने दही ह्यामध्ये घाला आणि वरून चिंच गुळाची चटणी घालूया, आंबट गोड तिखट, ह्याची चव छानच आहे. आणि इथे आपण पुदिन्याची चटणी घालूया, ही मस्त अशी तिखट आणि पुदिन्याचा ह्याला फ्लेवर मस्त आहे.
त्यानंतर वरून लाल तिखट घालायचं थोडंसं आणि इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर मी वरून घातलेली आहे आणि मस्त आपला तोंडात टाकताच विरघळणारा दहीवडा तयार झालेला आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना आता शाळेला सुट्टी झालेली आहे तेव्हा हा बेत जरूर करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.